मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज गुरुपौर्णिमा म्हणून स्वामींचं दर्शन घेऊया म्हणून मुलांना घेऊन गेलो देवळात. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र HASUR Dumala व सेवेकरी महिला व सेवेकरी पुरुष यांचे श्री स्वामी समर्थ पठण आणि वाचन चालू, म्हणजे गुरुचरित्र. मी घरून निवेद आणला होता, तो निवेद दाखविला आणि बाहेर थांबलो. गुरुपौर्णिमा असल्यामुळे स्वामींना पण त्या पद्धतीने सजवलेलं, साक्षात स्वामी पुढ्यात बसल्यात का असं वाटत होतं. म्हणजे कसे डोळे झाकल्यानंतर स्वामी जसे दिसतात तसं दिसत होतं. स्वामींना सजवण्याची सर्व तयारी ही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र HASUR Dumala सेवेकरी महिला व सेवेकरी पुरुष यांची होती. स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर आमच्या गावचे कुलदैवत अंबाबाई या देवीचे दर्शन घ्यायसाठी मी देवळात आलो. गाभाऱ्यात मूर्ती अशी सजवली होती ना, साक्षात देवीसमोर उभा आहे असे वाटले. त्यामुळे मंदिरामध्ये प्रसन्नता होती. खरोखर हे आपल्या आवडीने मूर्ती सजवण्याचे काम करतात, देव त्यांना आपोआपच रस्ता दाखवतो. म्हणून म्हणतात ना, आवडीचे काम मन लावून करा, तुमची बुद्धी तुम्हाला पैसे मिळवणार रस्ता आपोआपच दाखवत जाईल. चार लोक काय म्हणतील हा विचार हा त्या चार लोकांनाच विचार करू द्या. कुणी आपल्याला घर चालवायला येत नसतं, भरोसा करायला शिका. आपल्याला आवश्यक असणारी गोष्ट आपल्याला योग्य वेळ आल्यानंतर आपल्याला मिळतेच. स्वभाव आणि विचार चांगले ठेवा, कारण DP आणि स्टेटस सगळीच चांगले ठेवतात हो. माणूस दोन्ही गोष्टीमध्ये लाचार आहे, दुःखापासून लांब पळू शकत नाही आणि सुख विकत घेऊ शकत नाही. स्वामींची आरती चालू होती म्हणून आम्ही स्वामींच्या आरतीसाठी आलो आता.
स्वामी समर्थ महाराज की जय. पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर देवाची, कंठे जैसे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
देवा तू देवा स्वामी राया, तुझ्या काली आवतो बाया, तुझी अर्पण केली आपुली काया, शरणागत झाले स्वामी राया. देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू तुझ्या माता. जय देव जय देव. तिला करुणी जन्म उद्धरले, तुझी ऐकून गाणी चरणी मिलोळे, चरण प्रसाद मोठा मुखान बोले, तुझ्या सुताला नावे गरणी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू माता. जय देव जय जय. रात्री मोठी हालाना दोन्ही अवतार केला नेती शब्द हनुमाना सुवर्ण देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळता गोविंदा. जय देव जय देव. सभाया एक दत्त आबाग्याची रची मात जन्म मरणाचा शांत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळता श्री गोविंदा. जय देव जय देव. दत्त येऊन उभा टाकला सर्वावे संतांनी संताप केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकलिया. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळता श्री गोविंदा. जय देव जय देव. दत्त दत्ताचे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन सुपणाची झाली बोलवण एका जनार्दनी ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळता श्री गोविंदा.
आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे सकाळचा कार्यक्रम आरतीत झाला. तसेच श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र HASUR Dumala दर गुरुवारी आरतीचा कार्यक्रम असतो 7 वाजता. हे स्वामी भक्तांनी लक्षात घ्या आणि स्वामींच्या आरतीसाठी जरूर या. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर HASUR Dumala सेवेकरी महिला व सेवेकरी पुरुषांचे खरोखर आभार, कारण यांच्यामुळे श्री स्वामींची आरती गुरुवारी सुरू झाली. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर हसूरमध्ये स्वामींच्या मंदिरामध्ये आरतीचा लाभ घेऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की कॉमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.